स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आंग्रेवाडी भुगाव या Bailgada Sharyat घाटावर आज गटाला आलेला एक शिंगी वादळ या बैल, गावाचं नाव लवळे मुळशी येथून आलाय. तरी आपण या ग्रुपच्या प्रमुख संघ एक शिंगी वादळबद्दल बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव तेजस सावंत.
तेजस सावंत. बैल मालकाचं नाव?
रवि म्होकर.
बैलाचं नाव काय?
डबल हिंद केसरी एक शिंगी वादळ.
वादळ. हा कितवा घाट आहे?
हा आता भरपूर झालेत, सांगता येणार नाही.
भरपूर झाले.
अच्छा. बैल किती जाते?
बैल हां, सहा दाती.
6.
सहा जाते.
हां.
जोला आहे आता.
हो.
हां.
कुठली खरेदी, कुठली याची?
खरेदी पंढरशीट फडके.
पंढरीशेठ फडके, दादा सरकार.
दादा सरकारची खरेदी आहे.
हां.
तुमच्याकडे किती वर्ष आलं?
2 वर्ष.
2 वर्ष आलं.
हां.
2 वर्षात मोठा गुलाल कुठला आहे?
मोठे गुलाल भरपूर झाले. आत्ता मागचं मैदान झालं होतं आंग्रेवाडीचं, तिथं राहिलेल्या गुलालात एक महिन्या अगोदर.
हां, गुलालात राहिला एक महिन्या अगोदर
हां, याच मैदानामध्ये एक महिन्या अगोदर.
हो हो,
याच महिन्यात. अच्छा. कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला
सगळ्यांसोबत पळालेला,
सगळ्यांसोबत. सोन्या 50-50
तरी पण?
सगळ्या मोठे बैल सगळे पळले
मोठे जेवढे बैल आहेत तेवढे पळायला आहे सगळ्यांसोबत.
अच्छा, हा गटाला धावतो आता, गटासाठी आलाय.
हां, हो.
बिनजोडला वगैरे धावतो का?
हा, बिनजोडला या आधी सगळ्या बिनजोडलाच पळायचा.
बिनजोडला म्हणजे बैल मुंबईचा आहे का?
मुंबईमध्ये.
हां, आपण खरेदी केलेले आहे आता.
हो, पण आपण खरेदी केलेला,
अच्छा, तुम्ही घेतला आता.
हा,
मग आता तुमच्याकडे आल्यापासून किती गुलाल झाले?
भरपूर झाले.
तरी पण आठवणीतला गुलाल कुठला आहे?
10 एक गुलाल झाले असतील. पुरंदरला झाला होता आदतमध्ये, म्हणजे छोटं वासर घेऊन पळाला होता.
अच्छा. चालू वर्षाचा, चालू 2025चे का गुलाल कुठला आठवणीतला आहे?
हे आत्ताच आहे आंग्रेवाडीचा,
आज
आंग्रेवाडीचा याच मैदानामध्ये.
कोण होतं त्याच्याबरोबर धावण्यासाठी?
ज्युनियर किंग गरुडा.
गरुडा.
हां,
किती वेळात झाले बारी?
6 नंबरला
6 नंबर झाला होता, कडेने गाडी होती फायनलला.
अच्छा. बैलाचं नियोजन कोण बघतं?
नियोजन आमचे मोठे भाऊ आहेत धनराज म्होकर, तो करतो.
अच्छा अच्छा, हे बघतात का?
हे मालक आहेत. नियोजन करतो.
दादा, तुम्ही बैलाचं नियोजन बघताय.
हो,
बैलाची सुट्टी वगैरे कशी आहे?
व्यवस्थित आहे. बैल झेंडा बघून सुटून जातो बैल. बैलाला काही सोडायची गरज नाही.
अच्छा, आणि पुढं थांबतो का?
हो, बैल थांबतो.
थांबतो का?
बरं, आत्ता तुम्ही हे नियोजन म्हणजे सगळ्या ग्रुपच्या हिशोबाने करता का तुम्ही स्वतःच करत असता?
नाही नाही, ग्रुपच्या हिशोबाने करतो.
ग्रुपच्या हिशोबाने करता.
हो हो.
आजचं नियोजन कोणाबरोबर आहे?
आजचं नियोजन आमच्या इथला मुळशीतला बैल आहे, मित्राचा बैल आहे, त्यांना बैल दिलाय.
कुठला बैल आहे मित्राचा?
मित्राचा बैल आहे, मारणेवाडीतला आहे.
मानेवाडीचा.
हो.
काय बैलाचं नाव?
बैलाचं नाव नाही सांगता येत.
नाही सांगता येत. धन्यवाद दादा. ते दादा, आपल्या बैलाचं घरी कोण बघतं?
आम्हीच बघतो, सगळे ग्रुपचे पोरं असतात.
ग्रुपचं, तुमच्या ग्रुपचं नाव सांगा एकदा.
50 एक पोरं आहेत. एक शिंगी वादळ फॅन्स क्लब मुळशी.
बैलाचं पूर्ण पालन पोषण आमचा हा मित्र करतोय ग्रुपमधला.
अच्छा, हे करतात का?
हां.
पूर्ण पालन पोषण सगळं हा
पूर्ण बैलाचं बघ.
अच्छा, नाव सांगा तुमचं.
करतोय.
संग्राम राहुल डोमाले.
तुम्ही बैला संग असताय का?
हा, कंटिन्यू.
अच्छा, सुट्टी वगैरे करायला असता का?
हा, सुट्टी वगैरेला खाली.
अजून बैलाकडं म्हणजे गावाकडं बैलासाठी काय काय बघता तुम्ही?
सगळं आता त्याचं सकाळचं रुटीन पासून संध्याकाळचं.
कसं असतं याचं रुटीन?
काय आपलं सकाळचं त्याला आलं की आमवण पाणी करायचं, त्याला गोटा वगैरे नीट करून मग आपलं आरामाला ठेवायचं. मग दुपारचं पाणी वगैरे, संध्याकाळचं तेच आपलं सेम रुटीन बाकीच्यांसारखं.
बैलाचा फेरा वगैरे होतो का?
नाही, फेरा नाही, आता कंटिन्यू मैदानात आहे बैल.
नाही नाही,
आणि
कंटिन्यू मैदान.
हा कंटिन्यू.
हो, कंटिन्यू मैदानात असतो.
अच्छा, बैलाचा म्हणजे रोजचा असा आहार कसं काय हिशोबाने आहे?
और आपलं एक खाद्य आहे, ते आपण खाद्य टाकतो त्याला.
कुठलं खाद्य आहे?
हिंद केसरी खाद्य.
अच्छा, ते नवीन भेटतं का आता?
हो, नवीन भेटतं.
मार्केटमध्ये आले का?
हो, आले हिंद केसरी.
अच्छा, अजून बैलाला म्हणजे बाकी तुम्ही जेव्हा घरी असता तेव्हा बैलाचं जे व्यायामाचं हे म्हणजे चालणं किंवा हां.
व्यायाम म्हणजे आमच्या इथे एक डोंगर आहे असा, डोंगरावरती आम्ही चालत घेतो जातो, घेऊन जातो रोज.
अच्छा, हां, बरं, अजून बैलाचं जॉकी कोण आहे?
जो की आमचे गौरव ड्रायव्हर मुळशीवाला, तोच गाडी आणतो आपली.
गौरव ड्रायव्हर मुळशीवाला. गौरव ड्रायव्हर मुळशीवाला.
अच्छा, मुळशीवाला.
हा हा, तो
तो आणतो का गाडी?
तोच गाडी कंटिन्यू आणतो.
आणतो.
कंटिन्यू आणतो.
हा
मग ह्या आत्ता चालू आता 2026चा हा पहिलाच गुलाल.
हा,
हो.
आजच्या ह्या वर्षातला हा पहिला चालू गुलाल तुमचा.
पहिलं मैदान. हो,
म्हणजे आज होईल तो.
मग व तुम्हाला आजच्या आंग्रेवाडी घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
2026 मधला.
धन्यवाद.
धन्यवाद.
thank you.
पुन्हा एकदा नाव सांगा.
रवि म्होकर.
अच्छा, बैलाचं नाव?
एक शिंगी वादळ.
एक शिंगी वादळ.
एक वादळ.
धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आजच्या आंग्रेवाडी घाटासाठी मावळ माती या यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
हा डीजेवाले बंद करा. चला, पहिला सेमी या मैदानाचा लावून घ्यायचा. आपण सगळ्या गाड्या खाली गेल्या.
नावं सांगायची आहेत, कारण स्क्रीनवरती आपल्या बैला.
घेतला आणि विश्रांती नंतर 31 सुटला आणि 31 मध्ये रणसंग्राम आणि पाठीमाग धुरळा उडवायला सुरुवात झाली. मध्ये एक शिंगी वादळ पळतोय, पड्या तिकडं सुंदर अशी गाडी पळतीये, दोघांच्यात लढत चालू आहे. वादळ नाही, दुसरीच गाडी आहे. सुंदर अशी गाडी आणतोय, अतिशय सुंदर आणि लक्षाचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक 31 आणि खा तास क्रमांक 5 वरून धावलेली.
मित्रांनो, Bailgada Sharyat हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.